नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
वर्षभरापासून मराठा योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांना विरोध करण्यासाठी व भविष्यकाळात तुम्हाला राज्याचे उपमुख्यमंत्री केलं जाईल असा तोंडी करार माननीय देवेंद्र फडणवीस आणि माननीय छगन भुजबळ यांच्यामध्ये झाला होता. त्यानुसारच माजी मंत्री आणि समता परिषदेचे अध्यक्ष ओबीसीचे नेते माननीय माजी मंत्री आमदार छगन भुजबळ यांनी ओबीसींना एकत्र करून ओबीसीचे नेतृत्व करावे आणि मनोजदादा जरांगे यांना आव्हान देत राहावे, भविष्यात उपमुख्यमंत्री करणार या लाभापोटी माननीय छगन भुजबळ साहेब यांनी मराठा समाज व मनोजदादा जरांगे पाटील यांना अंगावर घेतलं. परंतु EVMच्या जोरावर आलेल्या महायुती सरकारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष अजितदादा पवार गटाकडून मंत्रिमंडळामध्ये वरिष्ठ नेते मधून माननीय छगन भुजबळ यांचं नाव दिलं होतं. परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ओबीसी समाज आणि मराठा समाज यांच्यामध्ये कायम अशांतता, कटुता, तिरस्कार निर्माण व्हावा यासाठी माननीय छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात अजितदादांनी दिलेले नाव काढून टाकले. तसेच त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटातून बाहेर पडून स्वतःचा पक्ष काढावा किंवा भाजपमध्ये यावे आणि सर्व ओबीसी समाजाला एकत्र करून मराठा समाजाच्या विरोधात कायम लढत राहावे यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माननीय छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान दिले नाही, अशी माहिती राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी घेतलेल्या पत्रकार बैठकीमध्ये दिली आहे.
एक वर्षापासून मराठा योद्धा माननीय मनोजदादा जरांगे यांचा प्रतिस्पर्धी म्हणून ओबीसी संघटनेचे नेते माननीय छगन भुजबळ साहेब यांना देवेंद्र फडणवीस यांनी एक वर्षापासून की मराठ्यांच्या विरोधात प्रतिस्पर्धी म्हणून मेळावा घ्यायचे किंवा त्याला उत्तर द्यायचे हे काम छगन भुजबळ यांना देवेंद्र फडणवीस यांनी दिलं होतं. आणि त्यावेळेला त्यांनी एक आश्वासन दिलं होतं की ज्या वेळेला आपलं सरकार येईल त्यावेळेला तुम्हाला भाजपमधून असू दे किंवा अजितदादाच्या गटातून असू दे, तुम्हाला उपमुख्यमंत्री पद हे देण्यात येईल असं आश्वासन देवेंद्र फडणवीस यांनी दिल्यामुळे ते 90च्या स्पीडनं ते पळत होते, जेणेकरून फडणवीस हाच माझा देव आहे किंवा फडणवीस हाच माझा समाज आहे असं समजून मनोजदादा जरांगे यांना त्यांची भाषातून त्या उत्तर देत त्याचं एकमेव कारण की मला भविष्यकाळामध्ये काहीतरी पद देणार आहे ह्या आशेवरती छगन भुजबळ हे लढत होते. आणि ज्या वेळेला सत्ता आली विधानसभेमध्ये महायुतीची, त्यावेळेला ॲक्च्युली अजितदादांनी छगन भुजबळ यांचं मंत्रिमंडळात नाव दिलं होतं आणि त्यांना सूचना केली होती की सार्वजनिक बांधकाम मंत्र्याचंच त्यांना परत मंत्रिपदाचा पदभार द्यावा, ही त्यांच्या दादांच्या लिस्टमध्ये हे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून यांच्याकडे नाव सुचवलं होतं. परंतु फडणवीसाच्या सूचनेनुसारच अजितदादांनी त्यांचं नाव बाजूला काढलं की ह्यांना मंत्रिमंडळात नको, जेणेकरून भविष्यकाळामध्ये ओबीसी आणि मराठा याच्यामध्ये कायम हे वातावरण तापलं पाहिजे, वातावरण चिघळलं पाहिजे, जेणेकरून परिस्थिती हाताखालची गेली पाहिजे, म्हणजे वेगळी परिस्थिती निर्माण झाली पाहिजे, जेणेकरून भविष्यकाळामध्ये छगन भुजबळ यांची फडणवीसनं ढाल करायचं ठरवलं होतं, त्या पद्धतीने त्यांचं मंत्रिमंडळात अजितदादांना दिलेलं नाव बाजूला केलं, जेणेकरून भविष्यकाळामध्ये परत मराठा आणि ओबीसी समाज अंतर्गत वाद चालू ठेवायचा याच्या एकमेव कारणामुळे छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळातून फडणवीसच्या सूचनेनुसारच अजितदादांनी बाजूला केले. ही आतली गोटातली खरी बातमी आहे. धन्यवाद.